आज मोकार भाजी आणली, कायची भाजी आणली? तर दोस्तांनो हे पहा, आज आहे ना रामचा चायना सकाळच एकदम बोकरीची भाजी आणली खुडून. काल आम्ही चायची भाजी आणली होती आणि आज बोकरीची भाजी आणली. हे पहा एकदम कवळी कवळी फुटले, उन्हाळ्यातही फुटली होती ना, आता पाणी पडता ही मस्त फुटते. ही पहा ही बोकरीची भाजी. आता आणि काय रानभाज्या भरपूरच रानभाज्या आहेत, आता भरपूर खाऊन घ्यायच्या. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना रामदाच्या आहे ना सकाळच भाजी आणली पहा बोकरीची भाजी. आता म्हणजे भरपूरच रानभाज्या रानामध्ये निघायला सुरुवात झाली, तरी अजून एवढा काही पाऊस झाला नाही. आणि पाऊस जर आणखीन जास्त झाला ना तर आणखीन जास्त रानभाज्या निघतील. आता ही भाजी आहे ना उन्हाची एक वेळेस फुटते पूर्ण चैत्र महिन्यामध्ये, त्यावेळेसही आपण आणली होती. आणि आता पाणी पडलं का नाही मग आता पुन्हा बोकरीली असा मस्त कवळा पाला फुटला आहे पहा, एकदम कवळं कवळं शेंड. आणि ह्या पानांचे आपण भजे बनवून दाखवलं होतं पहा, उन्हाळ्यामध्ये भजे ह्या पानांचं बनवून दाखवलं होतं आपण. आणि आज आपण याचे ना ही भाजी आज बनवणार आहे. आता रामचाची आहे कशी बनवते काय माहीत नाही, पण मित्रांनो ह्या रानभाज्या आहेत नाही का आता ज्या पावसाच्या वेळेस निघत आहेत भरपूरच अशा आयुर्वेदिक राहतात ती. मग त्याचा इतका उपयोग राहतो ना मित्रांनो, तर भरपूर शरीराला उपयोग राहतो. आता काही भाज्यांचा काय काय उपयोग राहतो ना आम्हाला सुद्धा माहीत नाही मित्रांनो. आता ह्या हिचा उपयोग मला माहिती आहे थोडासा. हिचा उपयोग आहे ना मित्रांनो शरीराची झीज भरून काढणे, हाडाची बळकटी, कॅल्शियम वाढवणे, या सगळ्या गोष्टी ह्या भाजीपासून. आणि अनेक आयुर्वेदिक गुणधर्म असतील हिचं. आणि हिची ज्या फळं राहतात ना मित्रांनो, याला फळं लागतात तर मग डायबिटीस ह्या अशा आजारावर त्या फळा चालतात. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या भाजींचा काही उपयोग आहेत. तर आता रामदाची आहे ना आज कशा पद्धतीनं करते काही माहीत नाही, त्यालाच विचारून घेऊ आपण आज कशी करायची भाजी. त्या पक्की कवळी कवळी भाजी आहे ना,
हा थोडीच आणले, बरीच लय होती ना.
आणि मग अजूनही आपण आणू वाटलं तर उद्या आणू.
हा मग, हा हा मग थोडी म्हणलं दररोज थोडी थोडी एरी सुकून जाते घरात आणून ना, मग ताजी ताजी आणून करून खायची.
मी इकडं जुऱ्याला आहे ना कुरडूची पक्की भाजी पहिले ती घेऊन येऊ.
कुरडीची आज बोकरीची, उद्या कुरडूची आणू मग.
बरं बडदं काय अजून निघालं नाही, मग बडदं निघालं का ती घेऊन येऊ.
हा हा. तर भावा बहिणीनो, ह्या बोकरीची भाजी आणले का नाही मी आज लवकरच. मग आज या आपल्याला ना बेसन पीठ टाकून मुटकी करायची ती, आणि तशी कांद्यातही चांगली होते, पण मग बेसन पिठात त्याच्यापेक्षा भारी होती. तर चला आता आपण आहे ना मस्तपैकी ही चांगलं स्वच्छ धुवून घ्यायची, अशी धुवायची आणि मग कापायची.
तर चला आपण आहे ना आता ही भाजी मस्तपैकी स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊ. तर अशी सगळीच का नाही म्हणजे कापायच्या आधीच मस्तपैकी धुवून घ्यायची. अशी थोडी थोडी चांगली धुवून घ्यायची. याच्यावर कशा काही झाडं किड्या मुंग्या बसेल राहतात का नाही, मग पाऊसही पडला आता त्याच्यामुळं मग काही एवढं पाणी नाही जास्त झालं म्हणजे धुवून जाते का नाही. आता आपण हे ना ह्या मस्त पाण्यानं धुवून घेऊ. त्या बा अशीच धुवून घ्यायची चांगली. मी आखी धुवून घेते आणि मग 5 मिनटं निथळायला ठेवायची, म्हणजे पाणी निथळून जात आहे, म्हणजे कापाय सोपी राहते. तर ह्या भाज्या आहेत का नाही ह्या निसर्गावर म्हणजे निसर्गामध्ये तयार झालेल्या ह्या रानभाज्या ती, याच्यावर कुठलाही खत नाही, फवारणी नाही आणि शरीरासाठी मस्त खायला राहते ती. तर चला आता मी आहे ना ही भाजी कशी करते ना ती पाहत राहा. तर चला आपली भाजी आहे का नाही मस्त निथळली, धुवून घेतली होती का नाही, तर मग अशी जुडी करून घ्यायची मस्त, अशी बारीक जुडी करून घ्यायची आपल्या हातात बसेल अशी. आणि मग चाईच्या भाजीसारखी बारीक बारीक कापून घ्यायची. हिची अशी पाना मोठ्याला राहतात ना, तर अशी बारीक बारीक मस्तपैकी कापून घ्यायची.
तर आता आहे ना ही भाजी पूर्ण कापून झाली पहा, एकदम अशी बारीक बारीक कापली पहा. मग आता इथं मुटकं करायचे का नाही, मग याच्यासाठी लागणारं साहित्य आता हळद टाकायची त्याच्यामध्ये आणि मग नंतर मिरची टाकायची पहा, लाल मिरची, लाल तिखट, म्हणजे जेवढी लागेल तेवढी टाकायची आपल्याला आपल्या प्रमाणात. त्याच्यानंतर मग ह्या बारीकला मीठ या पहा, ह्या चवीनुसार टाकायचा. तर आता मीठही टाकून घेतलं आपण. मग त्याच्यानंतर आहे ना आता त्याच्यामध्ये ह्या बेसन पीठ आहे आपल्या गावठी हरभऱ्यांचं आहे आपल्याकडं, आपण विकत नाही आणला, ह्या पाया डब्यात ठेवला आहे. मग ह्या बेसन पीठ म्हणजे त्या मुटकी वळतील ना अशा प्रमाणात त्या टाकायचा आणि मस्तपैकी एवढाही कालवून घ्यायचा. हळद, लाल तिखट, मीठ आणि बेसन पीठ एवढे वस्तू टाकून आता ह्या असा आपण जसा भाकरीला पीठ मळतोय का नाही तसं एकदम असा मळून घ्यायचा. आणि मित्रांनो आता ह्या कोरडाचं आहे का नाही मग याचा काय पूर्ण असा म्हणजे गोळा होणार नाही. मग त्याच्यासाठी आहे ना आपल्याला थोडासा पाणी टाकावं लागेल, पाणी जास्त नाही टाकायचं मित्रांनो. मग या पहा थोडासा पाणी एकदम ओलावा म्हणून.
आणि मग तेवढंच पाणी टाकायचा आणि आता मस्त गोळा होईल, कारण त्या भाजीला ओलेपणा राहतोय ना. चला आता असा आपला गोळा होईपर्यंत आपण असा गोळा झाला आहे तोपर्यंत आपण चांगला मळून घ्यायचा. आता हा पहा मस्तपैकी आपला जवळजवळ हा गोळा तयार झाला आहे. आणि मग आता याचं मुटकं करायचं, म्हणजे आता आपल्याला जसे प्रमाणात लागेल तसा गोळा घ्यायचा, त्या गोळ्यातून बारीक गोळा, आणि असं हातच मुटकं करायचं. हे पहा अशा पद्धतीनं. आता याचं आपलं किती मुटकं होतात काय सांगता येणार नाही, अंदाजे 4-5 होऊ शकतात. मग प्रत्येक मुटकं ह्या अशाच पद्धतीनं करून घ्यायचं हे पहा. आणि या ताटामध्येच आपण ठेवतो हे मुटकं. आणि हे पहा मित्रांनो, जवळजवळ आपलं 6 गोळं तयार झालं, म्हणजे 6 मुटकं. मग आता हे 6 मुटकं तयार झालं का नाही, आता याची काय कृती करायची ना ती पाहत राहा मित्रांनो.
तर आपलं एवढं मुटकं झालं ती 5-6 मुटकं आहे ती. तर चला आपल्याला आहे ना तवे करायची ती, आंधणातही करायची ती, पण आपण तवेच करणार आहे. तवे म्हणजे असं एकदम कडक कडक मस्त होतं ती. तर तवा आपला आहे, मी ते थोडा तेल टाकून घेते खाली. आपल्या तेलातच असं उमून घ्यायची ती. आणि मग आला एक एक सोडायचा, गरम राहते ना तेल, मग असा कलथीनं ठेवायचं एक एक आला. याच्यात काय पाणी बिणी काय टाकायचं नाही आपल्याला. आता आपण याच्यात तेलात टाकलं का नाही उमाय 5-10 मिनटं, मग हे झाकून ठेवायचं, म्हणजे वाफेना मस्त उमत ते. 5 मिनटं झाकून ठेवलं का डबल उलटं करायचं आणि मग डबल एकदा हलवून द्यायचं. चला आता 5 मिनटात आपण परत हलवून देऊ, तोवर हे उमत ते.
आता 5 ते 10 मिनिटानंतर आपण पुन्हा ह्या झाकण उचकून पाहू आणि हे पलटी करून द्यायचं. हे पहा असं. आता ही खालची साईड पहा एकदम अशी काळी झाली, म्हणजे एकदम मस्त भुजली भाकरीसारखी. आता हे पहा पलटी करतोय आपण हे, म्हणजे उलटं पालटं उलटं पालटं असं करून हे मस्त भुजून घ्यायचं. आता वरची साईड भुजले का नाही, आता खालची साईड भुजायसाठी आपण हे पलटी करायचं. आणि मग एवढं पलटी करून झालं का याच्यावर पुन्हा एकदा आपण आता ताट झाकण ठेवून देऊ आपण. मस्त असं खरपूस भुजत आणि झाकण ठेवला म्हणजे वाफ दडपून मस्त भुजत येते तेलामध्ये. आपण याच्यात काही पाणी टाकलं नाही मित्रांनो, फक्त तेल.
आता एक वेळेस आपण पलटी देऊन झाकून ठेवलं होतं का नाही, मग आता पुन्हा उचकून पाहू. हे पहा आता मस्तपैकी दोन्ही साईड मस्त अशा भुजल्यात म्हणजे शिजल्यात मित्रांनो, मस्त तेलामध्ये मस्त करपून निघालं ते. तर चला आता हे एकदम मस्त झालं ती आपण आता काढून घेऊ. हे खाण्यासाठी आता एकदम तयार झालं ती. चला मित्रांनो आता जेवायला बसू. तर चला दोस्तांनो, भोकरीच्या भाजीची मस्तपैकी अशी मुटकी तयार झाल्यात आपली, मस्त शिजल्यात. ह्या पहा तयारच केली आपण तेलातच, एकदम दोन्ही साईडना खरपूस बुजल्यात असं मस्त. तर आता मी बसलो जेवायला, म्हणजे आमची पूर्ण पंगतच बसले जेवायला. पण मित्रांनो मला आहे ना या भाकरीबरोबर जेव्हा आवडते ती, मग भाकरीबरोबरच खातोय मी. बरं आता आजची मुटकी कशी झाली आपण खाऊन पाहू. तर मित्रांनो एकदमच झकास मुटकी झाल्या तयार. तर आपल्याला पण कधी अशी भाजी भेटली ना आपण पण तयार करा मित्रांनो अशी मुटकी. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान मित्रांनो, धन्यवाद. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.